नमस्कार मंडळी, आज एक आपल्याला मन सुन्न करणारी आणि काळीज गोठून टाकणारी एक स्टोरी बघायची आहे. बायको एका पायाने अपंग, नवरा एका डोळ्याने अंध, दुसऱ्याही डोळ्याने त्याला व्यवस्थित दिसत नाही. अगदी आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आणि अशा वेळी कोणीही हात द्यायला समोर तयार नव्हतं, कोणी नातेवाईक नव्हतं, कोणी भावबंदकीतलं नव्हतं. आणि यावेळी मात्र धावून आली ती स्वामी समर्थ माऊली. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे कशा पद्धतीनं अविस्मरणीय असे बदल झाले ते आजच्या व्हिडिओमधून आपल्याला बघायचे आहे. साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा एक चमत्कार, साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा एक साक्षात्कार आजच्या व्हिडिओमधून आपल्याला अनुभवायचा आहे. त्याच्या अगोदर सर्वांचं आपल्या चॅनलवरती सर्व स्वामी भक्त ताईंचं आणि दादांचं मनापासून स्वागत करतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोण आहेत हे स्वामी समर्थ? दशा झालेल्या जीवनाला दिशा देणारी माऊली म्हणजे स्वामी समर्थ माऊली. आपल्या भक्ताच्या उद्ध्वस्त झालेल्या जीवनाला योग्य तो आकार, योग्य ते वळण देणारी माऊली म्हणजे स्वामी समर्थ माऊली. स्वामी समर्थ म्हणजे ना केवळ कोणी संत आहेत ना महंत आहेत, तर स्वामी समर्थ म्हणजे साक्षात दत्तस्वरूप समर्थरूपी भगवंत आहेत. ज्या देवाला सांगावं लागत नाहीये की देवा तुझा भक्त अडचणीमध्ये आहे, देवा तुझा भक्त संकटामध्ये आहे, असं त्या देवाला सांगायची गरज नाही. त्या भक्ताच्या अंतर्मनामध्ये होणाऱ्या वेदना, त्या भक्ताच्या अंतःकरणामधलं चिंतन साक्षात त्या देवापर्यंत, स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचतं. आणि अशा पद्धतीनं अनेक भक्तांना अनुभूती आलेली आहे, प्रचिती आलेली आहे. आणि आजचा प्रसंग आपल्याला बघायचा आहे की पुण्यामधल्या एका जोडप्याचा. तर पुण्यामध्ये ते नवरा बायको राहत होते. बायको एका पायाने अपंग, नवरा एका डोळ्याने अंध, दुसऱ्याही डोळ्याने त्याला व्यवस्थितपणे दिसत नव्हतं. तो अगदी घरी बसूनच होता असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या ज्या काकू आहेत, ती जी त्याची बायको आहे, ती मात्र बिचारी कुठेतरी धडपड करत असायची सतत. कुठे काम भेटते का, कुठे धुण्या भांड्याचे काम भेटते का हे बघायची, परंतु सहसा कामही भेटत नव्हतं. परंतु पुण्यामध्ये जवळच एका ठिकाणी फरशी पुसायचं ते काम करायच्या, कुठेतरी झाडू मारायचं काम करायच्या, धुण्या भांड्याचं काम करायच्या. आणि असंच असंच एक त्या एकदा त्यांना दिवस गेले आणि त्या सात महिन्याच्या गरोदर होत्या मंडळी. सात महिन्याच्या गरोदर असतानाच अचानकपणे काही झालं कुणाला कळलं नाही, त्यांचा गर्भपात झाला.
त्यांचं जे मूल होतं ते पोटातल्या पोटामध्येच मरून गेलं. आणि अशा वेळी होणाऱ्या त्या वेदना, अशा वेळचं ते दुःख अगदी मंडळी कुणालाही समजणार नाही. ते दुःख फक्त ती आईच समजू शकते की जिचं मूल तिच्या पोटामध्येच मृत्युमुखी पावलेलं आहे. झालं मंडळी, त्यांचं जे दुःख आहे, त्यांचा जो त्रास आहे, याच्यामधून स्वतःला कसं तरी सावरलं, त्या थोड्याशा बऱ्या झाल्या. अशा वेळी त्यांना आधार द्यायला, धीर द्यायला कोणीही नव्हतं. नवरा होता तोही डोळ्याने अंध होता. अगदी तोही नवरा एका ठिकाणी बसूनच होता. नवऱ्याचं पोट भरायचं, स्वतःचं पोट भरायचं एवढी मोठी जबाबदारी त्या माऊलीची होती. शिवाय त्या स्वतःही एका पायाने अपंग होत्या. फार तर फार दूरवरती चालत सुद्धा जाणं त्यांना शक्य नव्हतं. आणि अशा वेळी जवळच पुण्यामध्ये एक ठिकाणी झाडू मारायचं ते काम करू लागल्या. त्यांना ते काम भेटलं, पोटापाण्याचाही प्रश्न मिटला. तिथली धुनी भांडी करून दिल्यानंतर, फरशी पुसून घेतल्यानंतर, घर स्वच्छ केल्यानंतर तिथल्या ज्या ताई आहेत, त्या ज्या घराच्या मालकीनबाई आहेत, त्या घरी जात असताना यांना काहीतरी शिळंपाकं घरचं राहिलेलं भाकर भात त्या घरी द्यायच्या. तोच त्या स्वतःच्या आपल्या नवऱ्याला खाऊ घालायच्या. आणि अशा वेळी एकदम हालाकीमध्ये यांचं जीवन चाललेलं होतं. एक दिवस असा उजाडला की प्रचंड असा पाऊस सुरू झाला. धो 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 पाऊस, अगदी चार दिवस पाऊस उघडला नाही. आणि अशा वेळी चार दिवस त्या ज्या ताई आहेत, त्या ज्या काकू आहेत, त्या आपल्या नवऱ्याला घेऊन घरामध्येच होत्या. पोटामध्ये दोघांच्याही अन्नाचा कण नव्हता, कारण बाहेरही पडता येत नव्हतं, पाऊस उघडलेला नव्हता, घरामध्ये काहीही नव्हतं. आणि पुन्हा एकदा ह्या ज्या काकू आहेत त्यांना पुन्हा एकदा दिवस गेलं. बघा मंडळी, त्या देवाची काय किमी असेल. पुन्हा एकदा या काकूंना दिवस गेले आणि याच वेळी त्यांना दिवस गेलेले असतानाच हा पाऊस सुरू झालेला. चार दिवस त्या उपाशी. त्यांना फार दुःख वाटू लागलं, त्यांना फार महापाप वाटू लागलं की या पावसामध्ये मी स्वतःचं पोट भरू शकत नाही तो विषय सोडा, परंतु माझ्या पोटामधल्या लेकराला सुद्धा मला उपाशी राखावं लागत आहे. हे दुःख त्यांना फार सलत होतं. शेवटी चार दिवस झाल्यानंतर पाचव्या दिवशी पाऊस उघडला आणि पाऊस उघडल्यानंतर त्या ताई, त्या काकू बाहेर पडल्या. बाहेर पडल्या त्या थेट त्या ज्या ठिकाणी फरशी पुसायच्या, झाडू मारायच्या कामाला जात होत्या त्या ठिकाणी गेल्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ज्या ताई होत्या, त्या ठिकाणच्या ज्या मालकीन होत्या त्या फार दयाळू होत्या. तातडीनं त्यांनी त्यांना खाण्यासाठी काहीतरी घरची जी आहे चपाती भात दिला. त्यांनी तो खाल्ला, नवऱ्यालाही घरी आणून दिला. परंतु हे आयुष्य असं किती दिवस चालणार?
आता तर त्यांना परत एकदा दिवस गेलेले होते. आणि मंडळी त्या ज्या ठिकाणी झाडू मारण्यासाठी जायच्या, ज्या ठिकाणी धुणे भांड्यासाठी जायच्या, त्यांच्या शेजारी एक स्वामी सेवेकरी राहत होत्या आणि त्या रेडिओवरती स्वामी समर्थ महाराजांचं गाणं लावायच्या. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशा प्रकारची त्या रेडिओमधून गाणी बाहेर येत होती. आणि ह्या ज्या काकू आहेत, ह्या ज्या ताई आहेत, ह्या त्या गाणं ऐकायच्या. या खचलेल्या उद्ध्वस्त झालेल्या जीवनामध्ये त्यांना थोडासा आधार वाटायचा की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं त्यांना त्या रेडिओवरून गाणं ऐकू यायचं. मग त्यांच्या मनामध्ये एक काहीतरी प्रश्न निर्माण झाला की अशक्य ही शक्य करतील स्वामी, नेमकं कोण आहेत हे स्वामी? त्यांना अजिबात काही माहिती नव्हतं. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे असं म्हणणारे हे स्वामी नेमकं कोण आहेत हे त्यांना अजिबात माहीत नव्हतं. फक्त त्या शेजारी असणाऱ्या ताई स्वामी सेवेकरी होत्या, त्यांच्या रेडिओमधून गाणं ऐकू यायचं. ह्या ज्या ताई आहेत, ह्या ज्या काकू आहेत, हे धुणं भांड्याचं काम करायच्या, फरशी पुसायचं काम करायच्या. आणि एक वेळी असंच रेडिओ लावून त्या शेजारच्या ताई बसलेल्या होत्या, त्या शेजारच्या मालकीनबाई बसलेल्या होत्या. तेव्हा ह्या ज्या काकू आहेत ह्या त्यांच्याकडे गेल्या आणि त्यांना विचारलं की स्वामी कोण आहेत. तेव्हा त्या ताईंनी जे काही अनुभव सांगितले ते ऐकून ह्या ज्या काकू आहेत ह्यांना थोडासा आधार वाटू लागला की आपल्याला आधार देणारं, आपल्या उद्ध्वस्त झालेल्या जीवनामधून बाहेर काढणारं कोणी माणूस नाही, कोणी नातेवाईक नाही, भाऊबंद नाही, परंतु देव नक्की आहे ह्याची त्यांना खात्री पटली. आणि त्यांचे जे आहे कमरेला त्यांनी एक छोटीशी पिशवी होती आणि त्याच्यामध्ये असेच काम करून साठवलेले दहा रुपये होते. ते दहा रुपये त्या काकूंनी काढले आणि त्या ज्या स्वामी सेवेकरी आहेत त्यांना दिले आणि सांगितलं की तुम्ही ज्यावेळी स्वामींच्या घरी जाल, ज्यावेळी तुम्ही अक्कलकोटला जाल, त्यावेळी तिथला स्वामी माऊलीचा एक फोटो माझ्यासाठी आणा, मलाही स्वामी देवाची सेवा करायची आहे. मंडळी, त्या ज्या ताई आहेत त्या स्वामी सेवेकरी होत्या, त्यांचं हे अंतर्मन अगदी शुद्ध होतं. त्यांनाही या काकूंची दया आली. त्या म्हणाल्या, नाही, तुम्ही दररोज इथं आमच्या इथे राबता, कष्ट करता, धुणंभांडी करता, तुमचे मी पैसे घेणार नाही, तुम्हाला मी फुकट स्वामी माऊलींचा फोटो आणून देईन. आणि त्या ज्या ताई आहेत त्यांनी अक्कलकोटवरून या काकूंसाठी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणला. स्वामी म्हणजे कोण आहेत, काय आहेत त्यांना अजिबात माहीत नव्हतं. फक्त त्या ताईंच्या रेडिओवरती गाणं ऐकलेलं, त्याच्या म्हणून त्यांच्या मनाला आधार भेटला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे रेडिओमधून त्यांनी ऐकलेलं ते स्वामी समर्थ महाराजांचं गाणं ते मनातल्या मनामध्ये पुटपुटू लागल्या आणि आपसुकच त्यांच्या मुखामधून स्वामी समर्थ माऊलीच्या नामाचा जप सुरू झाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे वाक्य अगदी त्यांच्या अंतर्मनापर्यंत रुजलं.
स्वामी महाराजांचा फोटो मिळाल्यानंतर त्या दररोज त्या फोटोची सेवा करू लागल्या. दर गुरुवारी त्या फोटोच्या समोर दिवा लावू लागल्या. कारण मंडळी, दररोज त्या फोटोसमोर दिवा लावणं एवढी त्या माऊलीची ऐपत नव्हती, एवढी त्या काकूंची परिस्थिती नव्हती. अगदी भीक मागून त्या जगायच्या. आणि असे करत करतच त्यांची डिलिव्हरी झाली आणि त्यांना एक सुंदर अशी मुलगी झाली मंडळी. आता ती मुलगी झाली, हळूहळू असेच दिवस ती कटत होते. कुठून तरी भीक मागून, भिक्षा मागून आणायचे. इथे कुठेतरी झाडू मारायला गेल्यानंतर, फरशी पुसायला गेल्यानंतर, काम झाल्यानंतर चार रुपये तिथल्या मालकीनबाई हातामध्ये ठेवायच्या आणि घरी काहीतरी शिळं पाकं असेल, भात असेल, भाजी असेल, चपाती असेल तर त्यांच्या पदरामध्ये बांधून द्यायच्या आणि त्या घरी जाऊन आपल्या नवऱ्यालाही खाऊ घालायच्या आणि स्वतःही खायच्या. अशा पद्धतीचं हालाकीचं त्यांचं जीवन सुरू होतं. आणि त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर सुंदर मुलगी झाली. ती मुलगीही हळूहळू मोठी होत होती. साधारणतः ती मुलगी पुढे जाऊन मंडळी पाचवीपर्यंत शिकली आणि पाचवीपर्यंत शिकल्यानंतर पुढे जाऊन त्यांची शिकायची ती ऐपत नव्हती, त्याच्यामुळं शिक्षण सोडलं आणि तीही मुलगी आपल्या आईवडिलांना आधार देऊ लागली. आता पाचवीतली मुलगी म्हटल्यानंतर मंडळी सगळं काही तिला समजत होतं. तीही आपल्या आईसोबत कुठेतरी फरशी पुसायचं काम करू लागली, धुणं मांडण्याचं काम करू लागली, त्याच्यामध्ये आपल्या आईला मदत करू लागली. आता त्या मुलीचा त्यांना छोटासा आधार वाटत होता. परंतु आपलं आयुष्य असंच गेलं, ह्या मुलीचं पुढं काय होणार हे त्या माऊलीला, ही त्या काकूंना अडचण वाटू लागली, काळजी वाटू लागली तिला आणि तिच्या नवऱ्यालाही. परंतु हे सगळं काही आहे हे कोणी बघत नसलं तर ती माऊली मात्र बघत होती. ती माऊली म्हणजे साक्षात स्वामी समर्थ माऊली. आणि इथून पुढे खरा स्वामी समर्थ महाराजांनी आपला साक्षात्कार दाखवायला सुरुवात केली. ती जी पाचवीमध्ये शिकणारी त्यांची मानसी नावाची मुलगी होती, तिच्या शाळेमधले वर्ग शिक्षक त्यांच्या घरी आले. त्या शिक्षकांनी यांची सगळी काही परिस्थिती बघितली मंडळी, आणि त्या शिक्षकाचं अंतःकरण भरून आलं, मन भरून आलं आणि ते त्या आईवडिलांना बोलले की या मुलीचा सगळा शिक्षणाचा भार मी स्वतःवरती घेतो, या मुलीला शिकवायची सगळी जबाबदारी माझी. कारण मंडळी, ते शिक्षक म्हणजे सुद्धा एक स्वामी दूतच होते. स्वामी समर्थ महाराजांनी पाठवलेला आपला सेवक होता असं म्हणायला हरकत नाही. ती मुलगी ही फार हुशार होती, परंतु पाचवीमधून तिनं शाळा सोडलेली होती. साधारणतः वर्षभर गॅप पडलेला असेल. त्या शिक्षकांनी त्या मुलीला घेतलं, अगदी स्वतःच्या मुलीप्रमाणे एका नामांकित कॉलेजमध्ये तिचं ॲडमिशन करून दिलं आणि ती मुलगी पुढे बारावीपर्यंत शिकली. आता बारावीपर्यंत शिकल्यानंतर ही परत अडचण निर्माण झाली की पुढील शिक्षणासाठी पैसा लागला भरपूर. तो पैसा कुठून आणणार?
परंतु सगळं काही स्वामींच्या आशीर्वादामुळे व्यवस्थितपणे होत होतं. ती जी माऊली होती, त्या मुलीची जी आई होती, एका पायानं अपंग असणारी ती माऊली स्वामी समर्थ माऊलींची नियमित सेवा करत होती. आणि पुढे जाऊन मंडळी, ती जी मुलगी आहे ती बारावीनंतर पुढच्या शिक्षणासाठी तिनं इंजिनिअरिंग निवडलं आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये उतरली, चांगला अभ्यास करू लागली. आणि ही जी आई आहे ही धुणं भांडी करून काहीतरी करून ते जे शिक्षक होते तेही मदत करायचे आणि अशामधून पैसे साठवून तिचं इंजिनिअरिंगही अगदी व्यवस्थितपणे पूर्ण झालं. चांगल्या मार्कानं ती पास झाली. आता मात्र थोडासाही आईवडिलांना धीर वाटू लागला की कुठंतरी मुलगी ही नोकरीला लागेल आणि पुढं तिच्या लग्नाचं वगैरे कसं होणार ही अवास्तव काळजी त्यांच्या मनामध्ये होतीच मंडळी. एक आईवडीलच या प्रकारच्या काळजी जी आहे ती मनापासून करू शकतात. आता पुढे जाऊन इंजिनिअरिंग झाल्यानंतर ती मुलगी नोकरी शोधू लागली. कुठेतरी छोटीशी तिला नोकरी भेटली, परंतु पगार फार कमी होती. त्याच्यामुळं तिनं तीही नोकरी सोडली आणि परत ती घरी बसली. आणि घरी बसल्यानंतर साधारणतः दोन महिने मंडळी ती घरी होती. तिनं एक वही घेतली आणि त्या वहीमध्ये ती दररोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे स्वामीनामाचा जप लिहू लागली. साधारणतः पन्नास हजार वेळा तिनं तो स्वामीनामाचा जप आपल्या वहीवरती उतरवला. आणि पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचा जो साक्षात्कार आहे, स्वामींची जी अनुभूती आहे ती त्यांना आलेलीच होती, परंतु इथून पुढं त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही बदल घडवणारे होते ते फक्त स्वामी आणि स्वामीच होते. आणि पुढे जाऊन मंडळी त्या मुलीला एका कंपनीची ऑफर आली. भरपूर अशी पगार होती, परंतु अचानकपणे त्यांच्यावरती एक दुःखाचा डोंगर कोसळला. त्या मुलीचे जे वडील होते, जे डोळ्यांनी अंध होते, त्यांचं अचानकपणे निधन झालं. फार म्हणजे फार दुःख त्यांच्यावरती झालं, कारण त्यांच्या घरामध्ये फक्त तेवढाच एक पुरुष होता, तोही गेलेला होता. कुटुंब अगदी उघड्यावरती पडलेलं होतं. आणि हे जे दुःख आहे हे दुःख मात्र आता त्या आईला आणि त्या मुलीला पचवणं शक्य नव्हतं. चार पाच दिवस त्यांनी अन्नाचा कणही घेतलेला नव्हता. ती मुलगी आपला एक वडील गेला म्हणून रडत होती. ती जी माऊली आहे, त्या ज्या काकू आहेत, त्या आपला पती गेला, नवरा गेला, जीवनाचा आधार गेला म्हणून त्या रडत होत्या. रडून रडून त्यांचं डोळं अगदी कोरडं पडलेलं होतं. आणि अशा वेळी त्या मुलीला प्रचंड असा ताप आला. साधारणतः आठवडाभर तो ताप अंगामध्ये मुरला आणि ती मुलगी थेट कोमामध्ये गेली, बेशुद्ध पडली. डॉक्टरांकडे नेलं, तपासण्या केल्या, परंतु डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की कधीही कोमामधून बाहेर येईल किंवा काही होईल काही सांगता येत नाही. नो गॅरंटी देऊन टाकली त्या डॉक्टरांनी. परंतु एक दिवस अचानकपणे त्यांच्या घरी एक भिक्षेकरू आला. त्या भिक्षेकरूच्या काखेमध्ये झोळी होती. त्यानं बाहेर आवाज दिला, आहे का कोणी माऊली आतमध्ये, काही भाकर तुकडा मिळेल का? तेव्हा ह्या ज्या काकू आहेत ह्या बाहेर आल्या. घरामध्ये उंबऱ्याशी आतमध्ये ती जी मुलगी आहे ती कोमामध्ये गेलेली, बेशुद्ध अवस्थेमध्ये झोपलेली होती, तिला झोपी गेलेले होते. ही आई टक लावून तिच्याकडे बघत होती की ही कधी शुद्धीवरती येईल. आणि अशा वेळी तो भिक्षेकरू आलेला पाहताच त्या काकू बाहेर आल्या. बाहेर आल्यानंतर मंडळी घरामध्ये तर यांनी चूल वगैरे पेटवलेलीच नव्हती. त्या भिक्षेकरूला वाढण्यासाठी काही भिक्षा नव्हती, काही भाकर तुकडा नव्हता. शेवटी या काकूंच्या कमरेला एक रुपया त्यांनी ठेवलेला होता, कारण दारामध्ये आलेल्या एखाद्या भिकाऱ्याला बाहेर पाठवणं, भिकाऱ्याला काहीही न देता पाठवणं हे त्यांच्या स्वामी सेवेमध्ये नव्हतं. मुळामध्येच बघायला गेलं तर ह्याही ताई स्वतःच एक भिकारी, परंतु दारात आलेल्या त्या भिक्षेकरूला असं जाऊ द्यायचं नाही म्हणून त्यांनी कमरेचा असणारा रुपया काढला आणि त्या भिक्षेकरूच्या झोळीमध्ये टाकला. त्या भिक्षेकरूनं घरामध्ये झोपलेली ती निश्चिंत पडलेली मुलगी बघितली आणि सांगितलं, माऊली काय झालं? तेव्हा सगळं काही रडत रडत त्या काकूनी त्या भिक्षेकरूला सांगितलं. तो भिक्षेकरू म्हणजे साधा भिक्षेकरू नव्हता मंडळी, साक्षात त्या भिक्षेकरूच्या रूपाने स्वामी समर्थ महाराजच अवतरलेले होते असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी त्या झोळीमधून एक अंगाऱ्याची पुडी बाहेर काढली आणि त्या काकूंना दिली आणि सांगितलं की या मुलीच्या अंगाला लावा. आणि काय आश्चर्य मंडळी, ती पुडी त्या काकूंच्या हातामध्ये देताच तो भिक्षेकरू, तो जो भिक्षेकरू आहे तो आल्या पावलाने परत गेला आणि ती पुडी त्या काकूंनी त्या मुलीच्या अंगाला लावली. आणि काय आश्चर्य मंडळी, काही क्षणामध्ये, अगदी काही मिनिटामध्ये ती जी मुलगी आहे ती शुद्धीवरती आली, भानावरती आली. आणि पुढे असेच दिवसामागून दिवस निघून गेले, ती मुलगी ही व्यवस्थेमध्ये झाली. आता मात्र जे काही घडून गेलं याच्यामधून त्यांना सावरून बाहेर पडावं लागणारच होतं. वडिलांचं दुःख त्यांनी थोडं थोडं विसरायचा प्रयत्न केला आणि पुढे जाऊन एका कंपनीमध्ये त्या मुलीला ऑफर आली. कारण ही मुलगी अतिशय उत्कृष्ट मार्काने इंजिनिअरिंग पास झालेली होती, संपूर्ण महाराष्ट्रभर तिचं कौतुक झालेलं होतं. आणि अशा वेळी एका कंपनीमध्ये तिला थेट मॅनेजरची पोस्ट भेटली. मॅनेजरची पोस्ट भेटल्यानंतर मंडळी काही काळ तिनं अगदी व्यवस्थितमध्ये काम केलं, अगदी त्यांचं दिवस बदललेलं होतं, चांगला पगारही उत्कृष्ट भेटत होता. आणि पुढे जाऊन कॅनडासारख्या देशामध्ये, अमेरिकेसारख्या देशामध्ये थेट त्या मुलीला मॅनेजरची पोस्ट भेटली आणि मॅनेजरच्या पोस्टनंतर ओनरची सुद्धा पोस्ट स्वतः तिला भेटली आणि आज ती कोट्यधीश आहे. आणि आता मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे.
त्यांचं जे जीवन आहे, उद्ध्वस्त झालेले एक जीवन अगदी सोन्यासारखं सुंदर झालेलं आहे. आणि याच्यामध्ये कोण्या नातेवाईकाचा सपोर्ट नाही, कोण्या नातेवाईकाचा हात नाही, साक्षात त्या ब्रह्मांड नायकाचा, साक्षात त्या स्वामी समर्थ माऊलीचा कृपा आशीर्वाद आहे. आणि त्यांच्यामुळंच ह्यांचं उद्ध्वस्त झालेलं जीवन जे आहे ते अगदी सोन्यासारखं झालेलं आहे. तर मंडळी, हा जो अनुभव आहे एकदम सत्य आणि खरा अनुभव आहे. ते जे मानसी नावाची मुलगी आहे तिचं अखंड महाराष्ट्रामध्ये सगळीकडे कौतुक करण्यात येत आहे. परदेशामध्ये, कॅनडामध्ये, अमेरिकेसारख्या देशामध्ये सुद्धा तिनं चांगल्या चांगल्या पोस्ट ज्या आहेत त्या बजावलेल्या आहेत. चांगल्या कंपनीमध्ये ओनरचं, मॅनेजरचं काम तिला भेटलेलं आहे आणि आज ती कोट्याधीश आहे. तर हाच एक स्वामी समर्थ महाराजांचा लीला अनुभव आपल्याला सांगायचा प्रयत्न केला.
पावन नाम गोड नाम स्वामी समर्थ.